आहे महासागर आहे. मित्रांनो, आपल्या या शाळेमध्ये आज अजून एक नवीन आनंदाचं झा- झाड बहरलं आहे आणि आपल्या अ, शाळेतल्या काही विद्यार्थी त्या झाडाबद्दल आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. आणि मी सर्वप्रथम आ- सादर आम- आमंत्रित करते कल्याणीला.
मित्रांनो, माझे नाव कल्याणी. मित्रांनो, पुस्तकं किती छान असतात ना, आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या पावलान पावल देतात आणि जे आपले जे सर्वात छान मित्र असतात ना, त्यापैकी हे एक ग्रंथ, ते आपल्याला ते आपले साथ कधीही सोडत नाही असे एक ग्रंथ असतात. एके दिवशी आपण मरू, पण ग्रंथाचा साथ आपण कधीही सोडू शकत नाही. जर आपल्याला ग्रंथाचा साथ जेव्हा लाभेल तेव्हापासून असं समजायचं की आपल्याला आपल्या आयुष्यातलं सर्वात जवळचं मित्र मिळ- जवळचं मित्र मिळालं काय असं वाटावं लाग वाटायला लागतं. आणि ज्या मुलाला पुस्तकं वाचून असं वाटतं की तो बेडकासारखा फुगला आहे, तो आकाशात उंच भरारी घेतोय, तर मला तर फारच छान वाटतो, कारण की एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटणं ही फार मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, पुस्तकं फक्त आपल्याला ज्ञान नाही देत, तर ते आपले मित्र बनून राहतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आम्ही आमच्या वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये आतापर्यंत कित्येक पुस्तकं वाचले आणि त्यात पूर्ण पुस्तक ते आणि ते पूर्ण पुस्तकं आमचे मित्र झाले आहेत. त्यापैकी the alchemist, त्यामध्ये असं नोंदवलं आहे की अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहते हैं तो पूरी कायनात आपके कदम छू लेती है. याचा अर्थ असा की जर आपल्याला एखादी गोष्ट पूर्ण मनापासून जर पाहिजे असेल तर पूर्ण हा जग आपल्या मदतीला धावून येतो, हे निश्चितच आहे. त्यानंतर राधेय, जर आपल्याला पाहायचं असेल की मैत्री कशी असावी, तर एखाद्या मित्राने आपल्या दुसऱ्या मित्रासारखं आपले प्राण अर्पण करावे, ही किती मोठी गोष्ट आहे. मी असं नाही म्हणते की आपण पण आपल्या मित्रासाठी प्राण अर्पण केले पाहिजे, पण आपल्या जर मित्राला एखादी गोष्ट जर लागत असेल तर आपण त्याला नक्की दिली पाहिजे, त्याची मदत केली पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर नदिष्ट, त्यामध्ये असं नोंदवलं आहे की आईशी तुटलेली नाळ ही नदीशी जोडल्या गेली. आज माणसं पाणी पण पित नाहीत, कारण की त्यांना पाण्याचं एवढं भय वाटतं. पण ज- असे लेखक जर म्हणत असतील तर किती मोठी ही गोष्ट. मला हा पुस्तक वाचत वाचत असताना मी अनेकदा रडलो, कारण की एवढे भयानक त्यामध्ये प्रसंग आले. एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये तेवढे प्रस- प्रसंग भयानक येऊ शकतात. त्यांना कोणत्या गोष्टीचं त्यांना कोणत्या गोष्टीचे गोष्टीशी प्रवास करावा लागतो, कोणत्या गोष्टीशी झुंजावं लागतं, हे आपल्याला फक्त पुस्तकामधूनच कळतं. त्यानंतर एक भाकर एक भाकर तीन चुली हा पुस्तकही तसाच. यामध्ये असं नोंद नोंदवलं आहे की जर एखाद्या स्त्रीच्या जीवनामध्ये एवढ्या कठोर कठोर परीक्षा येत असतील, जर त्यांना एखाद्या अशा गोष्टीशी झुंजावं लागेल तर केवढी मोठी ही गोष्ट. आम्ही त्यामधून हे शिकलो की जर आपण एक जरी भाकर असू आणि आपल्या जीवनामध्ये तीन जरी चुला आला तर आपण आपली ही भार भाकर कुठेही शेकली गे- गेली नाही. म्हणजे त्या पा पारूची अवस्था अशी होती की त्याची ती भाकर कुठेही शेकली गेली नाही. त्याच्या जीवनामध्ये एवढ्या अडचणी आल्या, एवढ्या अडचणी आल्या की जर आम्ही ते पुस्तक वाचत असताना आमचे अश्रू ढळले. आम्ही एवढं रडलो कारण की पुस्तक होताही तेवढाच भन्नाट. आम्हाला तो पुस्तक सुरुवातीला काही नाही वाटलं, पण जेव्हा आम्ही तो पुस्तक पुढे पुढे वाचत गेलो तेव्हा आम्हाला त्या पुस्तकाची मजा कळाली आणि आम्हाला त्या पुस्तकातून खरा मित्र काय असतो, आपल्याला जर माहिती जर मिळ मिळते तर ते पुस्तकामधून कशी मिळते हे आम्हाला कळालं. त्यानंतर तोतोचान अगदी खोडकर मुलगी, पण त्या पण ते एकदा पण त्याची ती शाळा तेवढीच भन्नाट. त्याने त्या शाळे त्या शाळेने त्या तोचो तोतोचानला घडवलं. हे किती छान बरं. एखाद्या खोडकर मुलीला जर एखादी छान शाळा घडवू शकते तर आपली पण शाळा तशीच बनली पाहिजे. आणि त्यासारखंच एकदम राहुल हा म्हणजे काही जमणार नाही तुला, या पुस्तकामध्ये पण सेम तोतोचान सारखाच गणिताशी गणिताशी घाबरणारा मास्टर झाला गणिताचा. यामधून आम्हाला असं कळालं, जर आपल्याला एखादा विषय आपला कमजोर असेल तर आपण जर पूर्ण मनाने जर त्या विषयात प्रॅक्टिस केली तर आपला तो विषय पण पक्का होतो आणि आपण त्या विषया विषयावर कोणालाही काही सांगू शकतो. आणि जर आपल्याला एखाद्या विषया विषयाविषयी कोणाला कोणाला जर काही सांगायचं असेल त्यापूर्वी आपला तो विषय पक्का असायला पाहिजे हे आम्हाला कळालं. मित्रांनो, मी हे पुस्तक वाचले त्यामुळे त्या त्यामुळे मी संमेलन अध्यक्ष अध्यक्षपदी बसले. मला आज फार मला आज फार छान वाटतंय, कारण की मी त्या पुस्तकाने घडले की ज्या पुस्तक माझे बोटाला बोट धरून मला पुढे नेत आहेत. आज तर मला फार छान वाटत वाटत आहे, कारण की आपली आई जशी असते ना तसेच ते पुस्तकं असतात, आपल्याला हातात हात घेऊन पुढे नेत जातात, आपला साथ कधीही सोडत नाही. मी एवढंच म्हणते, जर आपल्याला जर सर्वात छान जर मित्र कोणता जर असेल तर तो पुस्तकाला बनवा, कारण की जर तुम्ही एखाद्या मृत्यूच्या दारी आला तर तेव्हा आपला आपले मित्र म्हणजेच पुस्तकं आपल्या त्या मृत्यूच्या दारी दारीहून खेचून आणतात, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.